नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक फार्म्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आज व्हिडिओ बनवायचा आपला विषय आहे लिव्हर टॉनिक. तर अ, ह्या महिन्यापासून म्हणजे एक ऑगस्टपासून आपण काय करणार आहे, तर एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट असं प्रत्येक महिन्याच्या पहिले पाच दिवस, म्हणजे ह्या महिन्यापासून आपण ते शेड्यूल फॉलो करणार आहे. प्रत्येक महिन्याचे पहिले पाच दिवस प्रत्येक गाईला डेली पन्नास एम एल आपण लिव्हर टॉनिक देणार आहे. म्हणजे पाच दिवसात प्रत्येक गाईला अडीचशे एम एल लिव्हर टॉनिक आपण देणार आहे. तर लिव्हर टॉनिक देण्याचे आपण फायदे समजून घ्या. काय होतं लिव्हर टॉनिक दिल्यामुळं? तर लिव्हर टॉनिक दिल्यामुळं काय होतं, आपल्या गायीवर आलेला जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस कमी होतो. त्याच्यानंतर ना आपल्या गायींची भूक वाढते आणि आपल्या गायींचं जे रुमेन आहे ते रुमेन चांगल्या प्रकारे काम करायला चालू करतं. आणखीन अं, गायींमध्ये जे फॅटी लिव्हर नावाचं जे अं, थोडक्यात एक रोग आहे की ज्यामध्ये लिव्हरमध्ये फॅट्स असतं की ते अ, ते प्रि त्याचं प्रिव्हेन्शन होतं लिव्हर टॉनिक दिल्यामुळे, म्हणजे ते होणार नाही आपल्या गायींना. आणखीन ॲनिमिया जो होतो, ॲनिमिया ज्यामध्ये अ, लाल लाल रक्तपेशी ज्या असतात, R B C, red blood cells, त्या ज्या कमी होतात तर ॲनिमियामध्ये ते सुद्धा होणार नाही लिव्हर टॉनिक दिल्यामुळं. त्याच्यानंतर काय होईल, आपल्या गायींची ओव्हरऑल हेल्थ जी आहे ती सुधारेल, अ, आपल्या गायींची भूक वाढेल आणि त्यांची अन्न पचवायची क्षमता वाढेल. त्याच्यामुळं आपोआप दूध देण्याची क्षमता पण त्यांची वाढेल. त्यानंतर त्यांची फर्टिलिटीसुद्धा वाढेल, म्हणजे गायींची माझावर येण्याचं किंवा अ, उलटण्याचं प्रमाण हे सगळं हळूहळू हळू आपण लिव्हर टॉनिक दिल्यामुळे हळूहळू कमी होत जाईल. आणि त्याच्यामुळं थोडक्यात कसं आहे, आपल्या गायी सारख्या सारख्या आजारी ज्या पडतात त्या लिव्हर टॉनिक दिल्यामुळं कमी आजारी पडतील, गायीचा स्ट्रेस कमी होईल आणि आपला गोठा जास्तीत जास्त फायद्यात यायला मदत होईल. त्यामुळं आपण काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याचं एक असं शेड्यूलच फॉलो करायचं आहे की एक तारीख ते पाच तारीख प्रत्येक गाईला पन्नास पन्नास एम एल आपल्याला लिव्हर टॉनिक द्यायचं आहे की ज्याच्यामुळं आपल्या गायींची ओव्हरऑल हेल्थ चांगली होईल आणि त्यांचं अन्न पचवायची क्षमतासुद्धा वाढेल आणि जे अन्न त्यांनी खाल्लं आहे त्यातनं त्यांना जे काही शोषून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याच्यापासून दूध निर्माण होणार आहे ते जास्त प्रमाणात त्यांना शोषून घेता येईल, म्हणजे लिव्हर टॉनिक दिल्यामुळं. त्यामुळं आपल्याला लिव्हर टॉनिक कंपल्सरी एक तारीख ते पाच तारीख द्यायचं आहे. धन्यवाद.